मेरे पास कस्टमर का ना कैप्सिकम उसमें डाल दूंगा.
नमस्कार, मी सिद्धू DSP किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर सध्या आपण नांदेड येथील वजिराबादमधल्या सोनू चौकामध्ये होतो, तर ज्या ठिकाणी आपल्याला kacchi dabeli centre आहे. तर नांदेडमध्ये पहिल्यांदा दाबेलीची सुरुवात यांनीच केलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला साधारण 16 प्रकारच्या वेगवेगळ्या dabeli मिळतात. तर ही dabeli कशी बनते आणि याची टेस्ट कशी आहे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग.
एक मेयो डाल रहा हूँ मैं, कैप्सिकम और ऑनियन. ये मेयो है, वाइट मेयो. ये तंदूरी dabeli हो गई रेडी. ये आपको मेयोनीज dabeli बताता हूँ. चिप्स और ये सेव, बाकी मेयो. ये मेयोनीज dabeli रेडी.
दादा, सुरुवातीला आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा एकदा.
माझं नाव मेहुल ठक्कर आहे आणि मी 15 वर्षापासून दाबेलीचा बिझनेस करतो. अगोदर माझा गोदावरी महागोदावरी इन्क्लेव्हच्या समोर निमचा झाडाखाली होतं आणि आता मी दाबेलीमध्ये वेगळे वेगळे प्रकारची सुरू केलेली आहे. म्हणजे butter dabeli आहे, स्पेशल dabeli आहे, जॅम dabeli आहे, कोल्हापुरी आहे, मेयोनीज dabeli, शेजवान dabeli, ढोकळा dabeli, आता 16 प्रकारची dabeli आहेत. आणि माझी स्पेशालिस्ट म्हणजे तुम्ही एकदा चीज dabeli, तंदुरी dabeli ट्राय करा, खूप छान भेटते माझ्याकडे. मी आता इथे दसऱ्याला सुरू केलेली आहे रिस्टार्ट मा हे सोनू कोणाच्या गल्लीमध्ये फर्स्ट राईट साईडलाच माझी शॉप आहे, मनोज ज्वेलर्सला बाजूला.
तर मग आपण सुरुवातीला ज्यावेळेस इथं dabeli चालू केलेली होती तर किती प्रकार होते आणि केवढ्याला होती?
नाही, सुरुवातीला फक्त एकच प्रकार होता, butter dabeli. आणि आता मी इथे चालू केलेली आहे, म्हणजे व्हेरायटी चालू केलेली आहे नवीन नवीन.
तर मग सुरुवातीला आपली प्राइस काय होती ज्यावेळेस?
फक्त सर्व सुरुवातीला 4 रुपये होती प्राइस.
4 रुपयाला होती.
ते
मग आपल्याकडं फक्त सध्या दाबेलीचेच ऑप्शन आहेत का दुसरं काही पण देतो आपण?
हो, नाही, फक्त dabeli आणि ढोकळा आहेत. तर ते dabeli स्पेशलिस्ट आहो मी.
ॲक्च्युली माझ्या भाऊनी केली आहे dabeliची सुरुवात. तर त्यांनी मुंबईवरून इथे आले आणि त्यांनी म्हणजे नांदेडमध्ये dabeli भेटत नव्हती, तर त्यांनी म्हणले हा चांगला आहे कन्सेप्ट, इथे चालेल आपलं. त्यामुळे नीमच्या झाडाखाली सुरू केली ती मा गोदावरी इन्क्लेव्हच्या समोर.
पर्यंतचा रिस्पॉन्स कसा आहे नांदेडकरांचा?
रिस्पॉन्स म्हणजे खूप चांगला आहेत, म्हणजे स्टँडर्ड कस्टमर येतात, ज्यांनी हायजेनिक वगैरे बघतात, पुन्हा स्वच्छता वगैरे बघतात, म्हणजे चांगलं आहे. हाँ, ये चीज के ऊपर सेव.
तर सध्या आपण इथली जी dabeli होती ती टेस्ट करणार आहोत. तर याची किंमत 40 रुपयेच आहे. तर बघूया त्याची टेस्ट कशी आहे. तर या चीज dabeliची टेस्ट एकदम बेस्ट आहे आणि काहीतरी वेगळं आपल्याला इथं खायला मिळतं. आणि साधारण 16 प्रकारच्या वेगवेगळ्या dabeli आहेत. तर जर आपण कधी वजिराबादमध्ये आलात तर सोनू कॉर्नरलाच kacchi dabeli centre आहे, तर या ठिकाणाला एक वेळेस नक्की भेट द्या.